डोंगराचा राजा, दिनदुबळ्यांचा आधार अशी त्याची ओळख, तो म्हणजे डॉक्टर अशोक थोरात. डॉक्टर अशोक थोरात यांचं काही राजकीय नेत्यांपायी खच्चीकरण झालंय अशा आता चर्चा होऊ लागल्यात. मंडळी, हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. डॉक्टर अशोक थोरात कोण होते तुम्हाला नक्की त्याची जाणीव होईल. मंडळी, डॉक्टर अशोक थोरात हे बीड जिल्ह्याचे चिकित्सालय म्हणून एक अधिकारी होते आणि बीड जिल्ह्यात एक मराठा नेतृत्व म्हणून सर्वात मोठा अधिकारी अशी त्यांची ओळख होती. बीड जिल्ह्यामध्ये असे कित्येक अधिकारी हे इतर समाजाचे असल्यामुळे बीड जिल्ह्यात एकच नाव चर्चेमध्ये होतं. आपला एक मोठा अधिकारी आहे आणि तो समाजसेवा इतकी करतो की बीड जिल्ह्यामध्ये त्याला वारंवार आणलं जातं, त्याची नाशिकमध्ये बदली केली जाते आणि काही दिवसानंतर पुन्हा डॉक्टर अशोक थोरात यांचं बीड जिल्ह्यामध्ये पुनर्वसन होतं. म्हणजे डॉक्टर अशोक थोरात यांचं काल निलंबित करण्यात आलं आहे. काही राजकीय नेत्यांच्या पोटी त्यांनी त्यांचा बदला घेतला असल्याचं आता सांगितलं जात आहे. एक मोठा अधिकारी त्यांना कुठे खटकत होता हाच आता बीड जिल्ह्यामध्ये प्रश्न पडला आहे. म्हणजे डॉक्टर अशोक थोरात यांच्यावर गंभीर आरोप केले गेले आहेत, कारण त्यांनी करोनाच्या काळामध्ये घोटाळे केल्याचा आरोप नमिता मुंदडा यांनी विधानसभेत मांडला. विधानसभेत मांडल्यानंतर महाराष्ट्राचे आरोग्यमंत्री यांनी लगेच पाऊल उचलले आणि अशोक थोरात यांना निलंबित करण्याचे आदेश दिले होते. परंतु नमिता मुंदडा यांच्यावरती कुठेतरी खापर फोडलं जात आहे. नमिता मुंदडा यांच्या राजकीय हितासाठी आणि त्या कुठेतरी बदला घेत आहेत आणि त्यांना पाठीमागून कोणतरी बोलायला लावत आहेत असाच आरोप त्यांच्यावरती होत आहे. अशोक थोरात यांचे बीड जिल्ह्यामध्ये चांगले काम आहेत आणि ते कुणाचंही ऐकत नाहीत, म्हणूनच कुठेतरी अशोक थोरात यांना वगळलं जात आहे असा आरोप आता मुंदडा यांच्यावरती लागत आहे. म्हणजे बीड जिल्ह्यामध्ये जेवढे वर्तमानपत्र आहे त्याच्यावरती अशोक थोरात यांचं नाव हे झळकत आहे. कुठेही अशोक थोरात यांच्यावरती शिंतोडे शिपलेले दिसत नाहीत. त्यांच्या जेवढे कामाचा आहवा आहे तेच वर्तमानपत्रात छापत आहे, कारण एक चांगला बीड जिल्ह्यातील अधिकारी कुठेतरी त्याचं निलंबित होत आहे. आता सर्व संघटना, सर्व राजकीय पक्ष, सर्व बीड जिल्ह्यातील जनता रस्त्यावरती मोर्चा काढणार आहे. अशोक थोरात हे बीड जिल्ह्यामध्ये कित्येक वर्षापासून काम करत आहेत आणि ते एक समाजसेवक म्हणून देखील काम करतात. त्यांचं काम अतिशय चांगलं आहे आणि कुठेतरी राजकीय पोट्यांच्या दबावाखाली कुठेतरी ते बदला घेतात, म्हणून सर्व संघटना आता रस्त्यावरती उतरणार आहेत. अशोक थोरात यांच्या सर्व कारकिर्दीला बीड जिल्हा आता हातबल लावणार आहे. मंडळी, तेच डॉक्टर अशोक थोरात आहेत ज्यांच्यामुळे सुरेश धस यांनी विधानसभेमध्ये एक प्रश्न उपस्थित केला होता, ते म्हणजे संतोष देशमुख यांची हत्या कशी झाली हे अशोक थोरात यांनी सुरेश धस यांना सांगितलं होतं आणि त्याच अनुषंगाने सुरेश धस यांनी विधानसभेमध्ये जसं हत्या झाली त्याच प्रकारे सुरेश धस यांनी मुद्दा मांडला आणि सर्वांच्या डोळ्यात पाणी आलं होतं आणि नंतर तिथूनच हा मुद्दा सर्व महाराष्ट्रात गाजला. त्याच अशोक थोरात यांनी जर त्यावेळी सुरेश धस यांना जर मोलाचा हा संदेश दिला नसता तर आज मात्र संतोष देशमुख हत्या प्रकरण इतक्या उचलून धरण्याची वेळ आली नसती, कारण त्यावेळी जर दुसरे अधिकारी आणि बीड जिल्ह्यामध्ये इतर कोणी जर असते तर असं संतोष देशमुख यांची हत्या कशी झाली आणि त्यांचं शवचिकित्सा करताना कुठेतरी नक्कीच घोटाळा झाला असता. तर मंडळी, अशोक थोरात यांचे बीड जिल्ह्यामध्ये चांगले काम आहेत आणि त्यांच्यावरती आता कुठेतरी अन्याय होत असताना दिसत आहे. मंडळी, तुमची यावरती प्रतिक्रिया काय आहे? नमिता मुंदडा या खरोखरच कुठेतरी आपला राजकीय पोटीचा द बदला घेत आहेत का? आणि